आम्ही पर्यावरणाच्या संवर्धनासाठी केंद्र शासनाने बावीस मे पासून ते एन्व्हायरमेंट डे पाच जून पर्यंतचे कार्यक्रम राबवण्याच्या सूचना केलेली आहे तसेच राज्य शासनाच्या पर्यावरण मंत्रालयाने देखील फार मोठ्या प्रमाणात सिंगल यूज प्लास्टिक एकल प्लास्टिकची जी, जी प्रचंड वाढलेला प्रदूषण आहे ते कमी करण्यासाठी मोहीम हातात घेण्याचं ठरवलेलं आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी देखील पुण्य श्लोक शताब्दी देवी होळकरांच्या निमित्ताने पर्यावरणाला देण्याच्या संदर्भात एकल प्लास्टिकचा वापर शंभर टक्के बंद करण्यासाठी पावलं उचलण्याचे निर्देश दिले त्या अनुषंगाने आम्ही आज दगडू शेठ गणपतीच्या ट्रस्टला विनंती केली की आपण आमच्या बरोबर एन्व्हायरमेंटच्या या चळवळीमध्ये सामील व्हा त्यासाठी आज हा कार्यक्रम करत आहे कार्यक्रम गणपती पासून सुरुवात आहे ती पण पुण्याच्या आमच्या दगडूशेठ पासून सुरुवात आहे आणि मला वाटतं की गणपती पासून सुरुवात झाली तर सगळं निर्विघ्न पार पडतं आपण सर्व आमचे आमदार पण इथे उपस्थित आहेत ते, ते ट्रस्टचे सेक्रेटरी पण आहेत त्यामुळे आम्हाला खूप सपोर्ट ट्रस्टकडून मिळेल आणि आम्ही सुद्धा विभाग म्हणून ट्रस्टच्या पाठीमागे उभे राहू आणि इथे जे फुल विक्रेते आहेत त्यांना आम्ही आव्हान करणार आहेत की तुम्ही प्लास्टिकचा वापर करू नका पॉलिथिनचा वापर करू नका त्यासाठी कापडी पिशव्या असा आम्ही आज इथे वाटप केलेला आहे कापडी पिशव्यांचा वापर करा आणि पर्यावरणयुक्त अशा पिशव्यांचं वेंडिंग मशीन देखील इथे लावलेलं ला आहे दहा रुपयाचं कॉईन टाकून ते मशीन घेता येईल पण ती पिशवी अनेक वेळा आपल्याला वापरता येईल आणि त्यामुळे आपण नो टू प्लास्टिक अशा प्रकारचा आता संकल्प केला आहे आणि आम्ही आमदारांचे आभार मानतो की या संकल्पनाला त्यांनी साथ दिली आणि पुढेही आमच्या बरोबर त्यांनी असंच काम करावं काय तुम्हाला दिसते ते मला माहित नाही पण अशी कुठलीही काटकसर काही करण्याचं कारण नाही मोठ्या मोठ्या योजनांना रस्त्यांना फ्लायओव्हर्सना बजेट्स बजेट दिले चाललेले आहेत लाडक्या बहिणीचा निर्णय घेतला तेव्हा सर्व आर्थिक गोष्टी विचारात गे। घेऊनच घेतलेल्या आहे त्यामुळे अशा कुठल्याही अफवा पसरवण्याचं कारण पाऊस पण करायचा मी कोणी काय वक्तव्य केलंय हे ऐकलं नाही आणि दुसऱ्यांच्या वक्तव्यावर मी कधीच टिप्पणी करत नाही माझ्या बावीस वर्षाचं राजकारण जबाबदार नाही गोष्टी मला मला मी पर्यावरण म्हणून पर्यावरणाला तुम्हालाही आवाहन करते तुम्ही प्लास्टिक मध्ये डबे आणू नका प्लास्टिक मध्ये तुमचे कॅमेरे सिंगल यूज मध्ये वापरू नका तुमच्या माईकला पण तुम्ही प्लास्टिक सिंगल यूज वापरू नका सीआयडी कडे द्यावी अशी मागणी वैष्णवी आगावनेच्या घरी मी भेट दिली तिच्या आई वडिलांना भेटले आणि तिच्यावर जी वेळ आली ती कोणत्याही मुलीवर या महाराष्ट्रात या देशात येऊ नये हीच माझी इच्छा आहे पण तिला न्यायही मिळाला पाहिजे आणि त्यामुळे तिला न्याय मिळायच्या प्रत्येक पावलात आम्ही त्यांच्या सोबत आहोत ही जर चौकशी कुठे द्यावी कोणाकडे द्यावी या सर्वार्थाने निर्णय गृह मंत्रालय योग्य विचारांती घेणारच आहे पण तिला न्याय मिळेल याच्यात कुठलाही संधी आमच्या मनात नाही अनेक महिला समोर येत आहेत की महिला आयोगाकडे तक्रार केली दखल घेतली गेली नाही पोलीस दखल घेतली जात नाहीये महिला आयोगावर सक्षमृत्य हवा असं वाटत नाही मला असं वाटतं की एक महिला जेव्हा तक्रार करते त्या तक्रारीचं गांभीर्य लक्षात घेऊन त्याच्यावर दखल घेणं हे कायद्याने क्रमप्राप्त आहे तर अनेक वेळा कोटी तक्रार पण असते पण दखल घेणं कायद्याने क्रमप्राप्त आहे आणि ह्याचं जे केंद्र आहे ते पोलीस स्टेशन आहे पोलीस स्टेशनला कोणी तक्रार केली तर त्याची दखल घेणं हे कायद्याने क्रमप्राप्त आहे महिला आयोगाला ज्या सुनावण्या असतात त्याच्यात या प्राधान्याने वेळ देण्याची सूचना आणि विनंती आम्ही त्यांना करू शकतो असतील किंवा लाडक्या बहिणीकडे लक्ष देत राज्य सरकारकडे पण लाडक्या भाऊ म्हणजे भाऊकडे काय लक्ष होते मला चांगलंय त्यांनी योग्य पर्याय निवडला अगावणी असतील किंवा वाल्मीकरण असतील एकाच पक्षाचे